छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांनंतर आता हा जो मराठा एक झालाय तो फक्त संघर्ष योद्धा मनोज दादा जवळी पाटील यांच्यामुळे झालाय आणि मनोजदा जवळी पाटील समाजासाठी पुढच्या येणाऱ्या पर पिढीला परत आपलं शिक्षण नोकरी बी झालं पुढच्या येणाऱ्या पिढीला कळावं हो की कोण संघर्ष योद्धा तयार झाला आणि कोण आपल्याला आरक्षण कोणी आपल्याला आरक्षण मिळून दिलं आरक्षण ते नक्की भेटणारच आहे पण हा पुतळा आपण त्यांच्या पुढच्या लोकांना कळावती आपल्याला आरक्षण कुणी मिळून दिलं तर आपण त्यांचं माप मोजमाप एकदम त्यांचं परफेक्ट जाऊन पुसू तिथं या गावामध्ये जाऊन त्यांचा सभा होती जाऊन आपण त्यांचं मोजमाप घेतलं त्यांचं पूर्ण कपड्यांचं माप झालं जसं की चेहऱ्याचं माप झालं डोळे केस सगळं आपण त्यांचं ओरिजिनल बसवले ते केस ओरिजिनल आहे एकदम चेहरा परफेक्ट तुम्ही बघू शकता दिसते सगळं पण त्यांचं हाईट उंची बसत आणि आणि हे आरक्षण आरक्षणचा हा जो मुद्दा आहे जो मनोजादानी उचलून धरला त्यामुळे आमचं सगळं माझ्या वडिलांची कल्पना होती की समाजसाठी असं काहीतरी केलं पाहिजे आणि समाजासाठी म्हणून खूप झटत आहे दिवस ते उपोषण दिवस रात्र त्यांची स्वतःची तब्येत न करणं करता ते फक्त समाजासाठी आरक्षण भेटावं म्हणून ते लढा आहे तर त्यांच्या आठवणीत माझ्या वडिलांची कल्पना होती की त्यांच्या आठवणीत आपण एक पुतळा बनावं आणि पुढच्या येणार पिढीला कळावं कोण संघर्ष होता तयार छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज नंतर मराठा कोणी एका एक केला ते फक्त म्हणून जारंगे पाटील तर पुढची माहिती मी वडील पण देतील पाटील मराठात संघर्ष यांच जेवढं यांच्याविषयी बोलत तेवढं कमीच आहे आम्ही त्यांचा जो संघर्ष बरेच दिवस बघत होतो असं पाच सहा महिन्यापासून त्यानंतर आंतरुनीची ज्यावेळी सभा झाली की आम्ही लाठीचार्ज पण झाला बघितलं की यांचं खरंच कार्य आहे पब्लिक बघितली त्यानंतर आम्ही ठरवलं की आता जरांगे पाटील साहेब यांच्यासाठी आपण काय करायचं हे समाजासाठी एवढं करत आहेत आपण पण काहीतरी केलं पाहिजे काय करावं हे आम्हाला कळतच नव्हतं पण नंतर लक्षात आलं की आपलं स्वतः वॅक्स मोजिम आहे ते तिथं आपण मेनाचा स्टॅच्यू बनवू की येऊन पुढच्या फ्युचर पिढीला कळल की आपल्या समाजासाठी संघर्ष कुणी केला म्हणून आम्ही त्यांचा निश्चय केला पुतळा बनवायचा आणि कुसुद इथं जाऊन त्यांचं मोजमाप घेतलं आणि परमिशन घेतलं आणि त्यांचा पुतळा बसवण्यात बनवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आज आता फक्त त्यांची आतुरतेची वाट बघतोय की त्यांनी दहा मिनिटं येऊन त्यांच्या कॅचवेटला त्यांनी विजिट द्यावा आणि बुकिंग करावा एवढच बोलतो आणि विनंती करतो एक मराठा मराठा येऊन येऊन येणार कोण कोण

दादा आणि मोबाईल खूप डिस्कडे आल्या आल्या तर एकदम दादाना पण म्हटलं फोटो आहे आणि काही करेक्शन नाही असं बोलतो आणि फोटोवरती म्हणलं